पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटारसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगानं पथकातील अंमलदार मोटारसायकल चोरांचा शहरामध्ये शोध घेत असताना भगवान जाधव यांना गुप्त बातमीद्वारामार्फत माहिती मिळाल्यामुळे आरोपी सिद्धांत किसन सपकाळे, राहणार समतानगर, नाशिक याने पंचवटी भागातून चोरी केलेली मोपेड गाडी त्याने संशयित इसम मोहीन अन्सारी याच्याकडे डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी लावली असता त्या अनुषंगानं 11 डिसेंबर रोजी 3:30 वाजेच्या दरम्यान महेंद्र सर्कल, सातपूर, नाशिक येथे सापळा लावून संशयित आरोपी मोईन शाकीर अन्सारी, राहणार वडाळा रोड, नाशिक याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितलंय की आरोपी सिद्धांत सपकाळे यांनी सदरची मोपेड चोरी करून ती डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली होती. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आलेले पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचं ठरलं होतं. ही मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सपकाळे यांनी शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केल्याचं दिसून आलंय. याप्रमाणे वाहने जप्त करण्यात आले. Activa, Discover, Fashion Plus, Bajaj Platina, Dream Yuga, Hero Honda Splendor अशी 9 वाहने असून त्याची किंमत एकूण 5,12,000 अशी असून ती जप्त करण्यात आली. आरोपीला पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी 9 गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा सर
सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.